सर्वांसाठी उपयुक्त असणारे हे गोमुखासन करण्यासाठी आपण दोन्ही पाय या पद्धतीने एकावरती एक ठेवायचे. गुडघ्याच्या वरती गुडघा यायला हवा आणि दोन्ही पायांच्या टाचा या नितंबाला लागायला हव्या. या सरावामुळे आपला डायफ्रम वरच्या दिशेने ओढला जातो, उचलला जातो, त्यामुळे आपलं श्वसन सुधारतं. पण बऱ्याच जणांना हात असे लॉक करता येत नाहीत आणि त्यासाठी एक सोपी टेक्निक आज आपण पाहतोय. हे पहा, नॅपकिन घ्या. त्या नॅपकिनचे दोन्ही टोकं तुम्ही अशी पकडा, मग तो नॅपकिन वरच्या हातात ठेवा असा. आता बघा, जिथे हात आपला वरती जात नव्हता तिथे आपण तो हात खाली घेतला तरी सुद्धा हाताला नॅपकिन लागेल असा. आणि जशी जशी तुमच्या खांद्यांची लवचिकता वाढेल तसं तुम्ही हळूहळू हात असा वर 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 घेत जाऊ शकता. आणि दररोजच्या सरावामुळे तुम्हाला गोमुखासन लवकरात लवकर करता येईल. अशीच अजून एक टेक्निक आपण पाहूयात. तुम्हाला हे जमायला लागलं आणि हात थोडे थोडे जवळ यायला लागले की त्यानंतर नॅपकिन बाजूला ठेवा आणि पुढची जी टेक्निक आहे ती करून बघा. एक हात आपण बाजूला घ्यायचा जो वरच्या दिशेला असणार आहे तो, आणि मग त्या हाताला आपण एक्सटर्नली रोटेट करायचं. माझा खांदा पाहताय, आता हा पहा, एक्सटर्नली म्हणजे बाहेरच्या मागच्या दिशेने मी हात फिरवून घेतला. त्यानंतर तो हात वरच्या दिशेला घेऊन तो ताणला, ताणून तो वाकवला. असाच आपण जो खालच्या दिशेने असणारा हात आहे तो सरळ करूया आणि तो इंटरनली रोटेट करूयात. इंटरनली म्हणजे आतल्या दिशेने, आतल्या दिशेने घेताना तो हात असा फिरवायचा. बघा, माझा खांदा पुढे आला. पुढे आल्यानंतर हा हात आपोआप मागे जातो, कारण कित्येक जणांचा हात असा इथून मागे जात नाही किंवा इथे अडकतो. तो कोपरा आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला इंटरनल रोटेशनची नक्की मदत होईल असा. तर लक्षात ठेवा, वरचा हात आहे तो एक्सटर्नल रोटेशनमध्ये आणि खालचा हात जो असणार तो इंटरनल रोटेशनमध्ये. असं केलं की तुम्हाला गोमुखासन जमेल. आपल्या खांद्यांमध्ये एवढी तरी लवचिकता असायलाच हवी. त्यामुळे जर तुमचे खांदे लवचिक नसतील तर तुम्ही आत्तापासून या आसनाच्या सरावाला लागा. धन्यवाद.